नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर रविवारी सांगितल्याप्रमाणे आज आपण लोणी गाय बाजारामध्ये लाईव्ह आलेलो आहोत. तर पाहू शकताय, हा बाजार एवढा प्रचंड मोठा आहे की जवळपास अडीच ते तीन हजार गायी या बाजारामध्ये दररोज येत असतात. तर आजचा व्हिडिओ हा तीन भागांमध्ये आपण विभागणार आहोत. पहिला म्हणजे पार्ट्या गायींचा गाभण चेक, दुसरा म्हणजे वेला झालेल्या टॉप क्वालिटीच्या आणि तिसरा म्हणजे खास कालवडींसाठी. तर तिन्ही प्रकारचे आपण दर जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, या बाजारापासून शिर्डी साईबाबा हे फक्त वीस अंत वीस किलोमीटरच्या अंतरावर आहेत आणि शनी शिंगणापूर सत्तर किलोमीटर. तर सर्वात पहिल्यांदा आपण टॉप क्वालिटीच्या गायींचा व्हिडिओ आपण कव्हर करणार आहोत. पाहू शकता केवढा बाजार आहे, नियोजन वगैरे. हो मामा, गाय वाढव जरा पुढं. तर पाहू शकता मित्रांनो, ही गाय आपण पहिल्यांदा कव्हर करणार आहोत. झाडाला वगैरे चांगले आहे, फक्त कच्चे आहे. तर ह्याची किंमत माहिती वेळ जाणून घेणार आहोत. किती वेळ वेताची गाय आहे? पहिला राव. दाताला कशी? चार दात. काय किंमत सांगताय? काय किंमत सांगताय?
एक ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार रुपये. द्यायचं घ्यायचं सांगा व्यवहाराने. एखादा शेतकरी आला तुमच्याकडे तर किती रुपयाला देताल त्याला?
घेऊन टाकू एक पन्नासला.
एक पन्नासला. काय एक तीसच्या आसपास होईल का?
हम्म.
नंबर सांगा बरं आपला.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहाण्णव पंच्याऐंशी तीस.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहाण्णव पंच्याऐंशी तीस. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे, पाहू शकताय. ठीक आहे. तर आता आपण दुसरी गाय कव्हर करणार आहोत मित्रांनो. ओ मामा, गाय कोणाची आहे ती? तर पाहू शकताय, अंदाजे पंचवीस प्लस लिटर चालणारी ही गाय आहे. तर हिची आपण सर्व माहिती जाणून घेणार आहोत. किती वेळा खाली होणार आहे? दुसऱ्यांदा. काय दाताला कसे?
सहा आहे, सहा.
सहा दात. बर, काय किंमत सांगताय?
एवढे किंमत. हां, पस्तीस, एक पस्तीस,
बोल दे. एक लाख पस्तीस हजार रुपये,
एक लाख ऐंशी हजार रुपये.
एक लाख ऐंशी हजार रुपये. कितीपर्यंत होईल ही फायनल?
बोल.
फायनल की शेतकऱ्यांना पाहिजे असेल ते तुम्हाला कॉल करतील डायरेक्ट. तुम्ही जर आकडा जवळ विक्रीचा दर सांगितला तर ते तुम्हाला कॉल करून खरेदी करू शकतील.
एक चाळीसला फायनल देऊ.
एक चाळीसला फायनल होईल. तर किती लिटर पिलंय पहिल्या वेताला?
पहिले वाटायला पंचवीस लिटर पिळेल.
पंचवीस लिटर पिलेला. नंबर सांगा. नाव काय आपलं?
अरे भैया.
अरे ठीक आहे. तर पाहू शकता ही दोन गाय आपण कव्हर केलेल्या आहेत. तर आता अजून एक मोठी गाय आपण कव्हर करणार आहोत.
तुला द्यायची का किंमत व्हायची काय? तर एकदा विचारितो तुमच्या भावना आहे आमची, एकदाच विचारायचं बरं.
पाहू शकता ही बाया पुढे वाढा जरा काय. पाहू शकता मित्रांनो, हे पण टॉप क्वालिटीचं कालवड आहे. साडात वगैरे अंतर काय सड आहे. तर ह्याची किंमत दाताला कसं आहे? दाताला कसं आहे बाया? दाताला ती कशी चार दात का? बोलता येत नाही आपल्या. बर बर ठीक आहे. मालक कोण आहे? मालक
काय म्हणतो ती मुक मुक
काय म्हणता? बर बर चालतंय, बोलता येत नाही त्यांना.
हा मग काय.
तर दाताला कसं आहे म्हणलंय?
आणि दोन दात आहे.
दोन दात आहे काय? काय किंमत सांगता ह्याची?
हम्म. एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार. द्यायचं घ्यायचं व्यवहारानं कसं होतील?
बोल ना तू कशी चालेल तुला कशी नाही.
काय हे आता लाईव्ह स्ट्रीमिंग चालू आहे आपल्या चॅनलवर. तर एखादा गिरायक जर आलं त्याला आवडली तर ते तुमच्याकडे येईल. तर काय किंमत होईल फायनल सांगा द्यायची घ्यायची?
एक पंधरा देऊन टाक फायनल फायनल.
म्हणजे जवळचीच किंमत सांगा जेणेकरून गिरायक येईल.
मग जाऊ दे, एक दहाला देऊन टाकू फायनल.
एक दहाला काय?
हां.
लाखाच्या आत नाही का व्हायचं?
नाही.
बरं नंबर सांगा आपला.
नव्याण्णव पंच्याहत्तर
नव्याण्णव पंच्याहत्तर
ऐंशी पन्नास पस्तीस पस्तीस.
ऐंशी पन्नास पस्तीस. तर हा या गायचा मालकाचा नंबर आहे. पाहू शकताय गाय टॉप क्वालिटीचे आहे. गाय तयार पण आहे आणि विशेष मध्ये दोन दात आहे. ह्या गायीची आपल्या बाजारात किती किंमत होईल हे मला कमेंट करून सांगा मित्रांनो. चला तर आता दुसरी गाय आपण कव्हर करू. तर मित्रांनो, जे कोणी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील. तर आता हे कालवड आपण कव्हर करू. पाहू शकताय ठेप्याला वगैरे लागलेला आहे. दाताला कसं आहे मामा? हे सहा दात. काय किती पिलंय मागच्या वेताला? पहिला रॉय काय? सहा दाती म्हणजे पाडा गेलेला आहे. काय किंमत सांगता ह्याची?
पंच्याण्णव हजार. कितीपर्यंत सोडा सोडताल फायनल?
पाचशे कमी होते.
पाचशे कमी होत, ऐंशी नाही होणार. व्यापारी आहे शेतकरी आहे तुम्ही? शेतकरी आहेत. तर पाहू शकता मित्रांनो, एवढे व्यापाऱ्यांच्या लाईन आहेत, परंतु पहिल्यांदा आपण हा शेतकरी हे कव्हर केलेले आहेत. तर अंदाजे अठरा ते वीस लिटरच्या आसपास दूध देईल. नव्वद हजार फायनल म्हणतात. व्यवहाराला आल्यावर नाहीत का कमी होणार अजून?
बरोबर आहे. पंच्याऐंशी.
पंच्याऐंशीला. बर, नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौतीस एकोणसत्तर चौऱ्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौतीस एकोणसत्तर चौऱ्याऐंशी. गाव कोणतं आपलं?
राम नाही, राहुरी झालो.
राहुरी तालुका. बर, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट मालकाला कॉल करू शकता मित्रांनो. पाहू शकता कालवड कसं आहे. बाया गाय पुढे वडाय जरा. तर ही पण मित्रांनो गाय जरा कच्ची आहे, परंतु वीस लिटरच्या आसपास ही पण गाय दूध देणार. तर किती वेळ वेताची गाय? दुसऱ्या वेताची. बर, किती लिटर पिले दुधाला?
बावीस रुपये.
बावीस तेवीस. काय काय किंमत सांगताय?
किंमत याची एकतीस आहे सांगायला.
एक लाख तीस हजार. व्यवहारानं सांगा म्हणजे जेणेकरून गिरायक तुमच्याकडे येईल ही व्हिडिओ बघून.
बोला ना दादा तुम्ही.
कितीला? नव्वदला होईल का?
हा,
नाही का? नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव पन्नास पस्तीस झिरो आठ एकोणावीस झिरो आठ एकोणावीस.
अठ्ठ्याण्णव पन्नास पस्तीस. ठीक. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे, पाहू शकताय. बावीस लिटर वीस लिटरच्या आसपास हे गाय पिणार. तर डायरेक्ट तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो अजून एक मोठे बऱ्याच मोठ्या गाय आपण कव्हर करणार आहोत. तर कमेंट येत आहेत की कालवडी कव्हर करा, तर कालवडीचा पण आपण स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत. हो, कोणाची आहे ही गाय?
दुसऱ्यांदा साधा
गाय कोणाची आहे माम?
आपल्या इधर आ भाई, भाई
मालकाचा हे बरोबर व्यवहार चालू आहे, त्यामुळं मालक बिझी आहेत, त्यामुळं आपण दुसरे गाय आता कव्हर करू. तुमच्याकडले आहे का?
आपल्याकडली आपली.
बर, दाताला कसे आहे होय?
हा ओके. ही दाताला चार दाते.
ही दाताला चार दात आहे आणि ही ही ही
घ्या व्यवस्थित. ही दाताला चार आहे.
दोन्ही पण चारच आहेत.
हा दोन्ही चार चार दाते बघा व्यवस्थित. अंगा
पाहू शकताय कास वगैरे ठेप्याला.
एकूण चेहरा दाखवा, रोज करता फ्रेश आहे.
बर, काय किंमत सांगताय ह्याची? किंमत काय ह्याची?
किंमतीची एक लाख अकरा हजार आहे.
एक लाख अकरा हजार. व्यवहारानं सांगा द्यायचं घ्यायचं म्हणजे शेतकऱ्याला.
काय बोलून आता आल्यावर समोर शेतकरी गिऱ्हाईक आलं, पार्टी आली, बोलून करून कमी जातात.
बरं बरं चालतंय.
हो होईन थोडंफार कमी होईन, दोन पाच हजार रुपये अजून यावर मग समोर नाही पाहू ना पुढं पार्टी आली तर थोडंफार कमी जादा करून देऊ.
तरी अंदाज आकडा सांगा म्हणजे तुम नव्वदला होईल का? ना. बरं, नंबर सांगा आपला.
हा नव्याण्णव सत्तर एकोणसाठ सत्तर सतरा.
नव्याण्णव सत् हा सतरा.
हा बघू दे बघू दे.
तर हा या बर बर चाल.
फेसबुक लाईव्ह टाकू राहिले.
तर पाहू शकता हे बारामतीचे व्यापारी मुळीक हे पण खरेदीसाठी <laughs> या बाजारात आलेले आहेत.
हा मग आता तुम्हीच लागा ना जवळची माणसं मग आता.
आपल्या इकडले सगळे झालेत का बारामतीचे?
नाही नाही कोण नाही.
बरं बरं चालतंय, ठीक आहे.
नका बारामती माझ.
तर बऱ्यापैकी व्यापारी हे मित्रांनो लोणी गाय बाजारामध्ये खरेदीसाठी येतात. तर ही वेलेली गाय आहे, तर ही वेलेली पण आता ही गाय कव्हर करू. हो, कधी वेली?
आत्ता ती येईल आता वा- वाच हे पाहिल्यावर
आता वेली गाय. किती वेळा खाली झाली? पहिला रॉय गाय. दाताला कशी?
दाताला चार आहे.
चार दात. काय किंमत सांगताय?
हा, ऐंशी हजार.
काय किंमत सांगताय? ऐंशी हजार. व्यवहारान किती होतील तरी एखादा शेतकरी ही व्हिडिओ पाहून जर आलं तर त्यांना किती रुपयाला द्याल?
देऊन टाकू त्यांना हिशोबा हिशोबाने.
काय पंचावन्न हजार होईल का?
हा, देऊ ना.
पंचावन्न हजार रुपयाला होईल म्हणतायत. तर पाहू शकता मित्रांनो आपल्या भागात या गायची किंमत किती होईल आणि चालूला ह्या बाजारात किती किंमत व्हायला पाहिजे हे कमेंट करून सांगा मला.
खाली पाय खाली चांगली आहे भाऊ.
नंबर नंबर सांगा.
काय आला नंबर कशाला पाहिजे?
नंबर जे मालकाचा नंबर, एक मिनिट. तुम्ही आहे का इथं?
हा, अठ्ठ्याण्णव बावीस झिरो शहाण्णव आठशे पंच्याऐंशी.
नंबर सांगा आपला. अठ्ठ्याण्णव बावीस झिरो शहाण्णव आठशे पंच्याऐंशी. गाव कोणतं आहे आपलं?
अशोकनगर.
अशोकनगर. बरं बरं ठीक आहे. मित्रांनो ह्या बाजारात तुम्ही पाहू शकता एवढा मोठा प्रचंड बाजार आहे की अडीच ते तीन हजार नुसत्या गाईच आहेत आणि तीन वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. तुम्ही पाहू शकताय केवढा बाजार आहे. त्यातनं पण आपण मोठ्या टॉप क्वालिटीच्या गाई कव्हर करणार आहोत. पाहू शकताय. ओ ही गाय कुणाच्या? गाय कुणाच्या? पाहू शकता एकदम टॉप क्वालिटीची वेलेली आहे गाय.
हा वेली.
दूध किती भरतंय चालू?
आता सध्या चालू आहे अठ्ठावीस लिटर.
अठ्ठावीस लिटर. काय तेवढी गॅरंटी द्याल का तेवढ्या दुधा?
हा, गॅरंटी आहे ना.
बर, काय किंमत सांगता?
सांगायला दोन लाख पंचवीस हजार.
दोन लाख पंचवीस हजार. किती पर्यंत सोडायची फायनल?
टॉप क्वालिटी तुमच्याकडं गिरेक आल्यावर कमी जादा करू.
हा बर बर चालतंय, ठीक आहे. एकच एक फिक्स आकडा सांगा मग शेतकऱ्याला व्यवहार करायला बरं कॉल करतील तुम्हाला.
दोन दहाला.
दोन दहा का?
हा, मग
दीड लाखाला नाही व्हायची? हा की दाताला कसे?
सही दाखव.
साय दाते काय? नंबर सांगा आपला.
हे अठ्ठ्याण्णव बावीस त्र्याण्णव एकोणऐंशी बेचाळीस.
अठ्ठ्याण्णव बावीस त्र्याण्णव एकोणऐंशी बेचाळीस. घरी जर शेतकरी आला तर पिऊन द्याल का अठ्ठावीस लिटर?
हा, चालेल चालेल.
ठीक आहे. तर ज्यांना मित्रांनो मोठी गाय पाहिजे असेल तर त्यांनी आता इथं कॉन्टॅक्ट करू शकता, कारण मोठी गाय पण आता ही कव्हर केलेली आहे.
आता भाऊ लागल्यावर ह्याच का बरं?
तर बाजार खूप मोठा असल्यामुळे
दोन्ही घेतो एक लगेच हे सारं देतो.
तर मित्रांनो कशा प्रकारच्या गायी कव्हर करायच्यात हे कमेंट करून चालू मध्ये सांगा, मी तशा प्रकारच्या गायी कव्हर करण्याचा प्रयत्न करतो. आता ही पण एक टॉप क्वालिटीची आहे, तर ही पण आपण कव्हर करतोय व्हिडिओमध्ये. दाताला कसे आहे? सहा दात. किती पिल्या मागच्या वेताला?
सत्तावीस.
सत्तावीस लिटर. काय किंमत सांगता?
सांगाल दोन लाख एक.
दोन लाख एक हजार. कितीपर्यंत सोडाय फायनल?
तर कमी जास्त होईल ना.
काय एक पंचेचाळीस पन्नासच्या आसपास नाही का?
दीडच्या वर चालायला.
नंबर सांगा.
पंच्याण्णव एकोणतीस सव्वीस तेहतीस तेवीस.
पंच्याण्णव एकोणतीस सव्वीस तेहतीस तेवीस. गाव कोणतं आपलं?
अशोकनगर,
अशोकनगर. तालुका जिल्हा कोणता आहे?
श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर.
बर बर ठीक आहे. काय अंकाची साडाची गॅरंटी? दुधाची काय बोली देणार असेल?
दुधाची गॅरंटी.
दुधाची गॅरंटी नाही. बरं पाहू शकता. वडाभर पुढं दाखवा. पाहू शकता मित्रांनो ही गाय केवढ्या आणि विशेष म्हणजे कच्ची आहे, लागल्यानंतर अजून चांगली दिसणार आहे ही गाय. पाहू शकता मित्रांनो.
व्हिडिओ घ्या ही एक नंबर.
काय झालं? एकार कशाने झाली ही गाय?
हा ते याच्यामुळे झालेलं आहे ते अल्पामुळे.
एकार कशा काय अल्प अल्प आले आहे काय? मग फिरवा काय लाईव्ह आहे, फिरवा जरा
हो, लाईव्ह आहे का? ए दादा, गाय फिरव, गाय फिरव ना.
वडा. ओ ही किती वेंदा ही गाय? पहिला रोपण. दाताला कसे? दोन दात आहे का?
दोन दात पहिले.
काय किंमत सांगता हिची?
कोणची?
हिची एक चाळीस द्यायचं की व्यवहारानं सांगा, द्यायचं घ्यायचं कमी जास्त नक्की होतील.
हिची एक चाळीस. कमी जास्त होईल ना दादा?
किती? एक दहा पर्यंत?
हो हो नाही, एक पंचवीसला देऊन टाकू.
एक पंचवीस ला. काय नंबर सांगा आपला.
सत्याहत्तर झिरो नऊ एकावन्न एकाहत्तर चाळीस.
सत्याहत्तर झिरो नऊ एक्कावन्न एकाहत्तर चाळीस.
हा, ती एक घे कॉलर, ती एक घे भैया, ती एक आण
गाव कोणतं आपलं? गाव कोणतं आहे आपलं? गाव कोणतं आहे आपलं?
कॉलर.
कोलार.
ती एक काय घे, ही एक शेट करोड बघा, ही एक ही साहेब
बर बर.
चार मध्ये.
नंबर नंबरानेच गेले की.
बर, पाहू शकता. कच्चे आहे जरा ही कालवड मित्रांनो. हे पण ह्या कालवडीची काय सांगता?
हिची एक साठ.
एक साठ द्यायचं घ्यायचं सांगा व्यवहार.
होईल ना कमी, कारोड बी ओरिजिनल शे.
अं, काय एक तीसच्या आसपास आत ना काय?
नाही, एक तीसच्या आसपास नाही ना.
बरं बरं ठीक आहे. नंबर सांगा तुम्ही.
सत्याहत्तर झिरो नऊ एकावन्न एकाहत्तर चाळीस.
सत्याहत्तरचे. बरं बरं ठीक. तर आता दुसऱ्या पण गाय आपण कव्हर करणार आहोत. हे झाल्या टॉप क्वालिटीच्या मोठ्या, तर अं, छोट्या गायी पण आता आपण कव्हर करणार आहोत. अ ही कोणाची? तर पाहू शकताय लाखाच्या आत ह्या गायची प्राइस होईल. तर अं, किंमत किती आहे हे जाणून घेऊ. किती वेळ येत गाय?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? काय किंमत सांगता?
एक लाख वीस सांग.
एक लाख वीस. द्यायचं घ्यायचं काय होतील? एक फायनल सांगा आकडा, म्हणजे शेतकरी तुमच्याकडे येतील.
एक लाख पंधरा.
अं, एक लाख पंधरा. किती पंच्याऐंशी आसपास नाही व्हायचं? नंबर सांगा आपलं.
नव्वद बावीस
नव्वद नव्वद बावीस सातशे पाचशे बेचाळीस.
सातशे पाचशे बेचाळीस.
तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. किंमत तरी थोडी जास्त सांगली आहे त्या गायची. तर पाहू शकताय खूप मोठा बाजार आहे, तुम्ही अंदाज लावू शकताय. तर हे पण गायच्या आता हो वडाव ही गाय जरा. ही पण अजून एक टॉप क्वालिटीची कालवड मित्रांनो. पाहू शकता ठेप्याला कसं आहे. पहिल्या वेताला सहज वीस लिटरच्या बाहेर दूध देईल. हो दाताला कसे आहे मामा?
दोन.
दोन दात. काय किंमत सांगताय?
एक नव्वद.
एक नव्वद. किती पर्यंत सोडायची?
बोला.
हा
एक सत्तर लाख सोड.
एक सत्तरला, ब- एक पंचेचाळीस पन्नासला काय होईल का? नंबर सांगा आपला.
सत्तर चाळीस सत्याहत्तर बावीस सत्याहत्तर.
सत्तर चाळीस सत्याहत्तर बावीस सत्याहत्तर. हा गायच्या मालकाचा नंबर आहे, तुम्ही पाहिजे असेल तर कॉल करू शकता. मामा पुढं वडाव गाय जरा. तर मित्रांनो ज्यांचं छोटं बजेट आहे लाखाच्या आतलं, तर त्यांच्यासाठी हे पण गाय आपण कव्हर करू. तांबडे आहे, परंतु जातीला वगैरे चांगली गाय आहे. दाताला कसं आहे?
चौसष्ट.
चौस. काय किंमत सांगता?
एक चाळीस.
एक चाळीस. व्यवहारानं सांगाय मामा काय तर द्यायचं.
एकतीस ला देऊ.
अं, नव्वदच्या आसपास नाही व्हायचं का?
भाऊ आठ दिवस जाणत नाही फाटल कारवड.
नंबर सांगा आपलं.
नव्याण्णव सत्तर चौतीस
नव्याण्णव सत्तर
एवढं बसलं नाही, अंग सुटलं नाही.
चौवेचाळीस एकतीस.
चौतीस चौवेचाळीस एकतीस. तर हा या गायच्या मालकाचा नंबर आहे. तर अं, वीस लिटरची ही गाय आहे मित्रांनो, वीस लिटरच्या आसपास चालेल, अठरा वीस लिटर. तर आता दुसरी गाय आपण कव्हर करू.
ते त्याला सांगा ते तुम्ही सांगा होईल कशी ते सांगा मग.
सराव ओ ही गाय ही गाय कोणाची? ही हा काय सांगता ह्या गायची किंमत?
ठीक आहे.
बोला ना. सांगायला काय तिची दीड लाख आहे.
दीड लाख आहे, पण किती लिटर दूध पिले मागच्या वेताला?
मागच्या वेळेला अठ्ठावीस लिटर पिळलेली.
आठ वेत किती आहे?
तिसऱ्यांदी खाली व्हायला.
तिसऱ्यांदा आहे. बर, दीड लाख सांगा. द्यायचं घ्यायचं काय होईल व्यवहारानं?
करू व्यवहारात बसल्यावर कमी जादा.
कमी जास्त नक्की होतील. काय एक वीसच्या आसपास नाही व्हायचं? एक दहा एक वीस नाही काय?
नाही, एक चाळीसच्या कमी नाही द्यायची.
नंबर सांगा, नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस झिरो एक सत्याऐंशी अठ्ठावीस.
शहाण्णव तेवीस झिरो एक सत्याऐंशी अठ्ठावीस.
कोणता चॅनल?
गाय म्हैस खरेदी विक्री संघ हा आपला चॅनल आहे. गाय मोठ्या धडाला वगैरे, तर पंचवीस लिटरच्या तर आसपास दूध चालेल. गाय म्हैस खरेदी विक्री संघ पाहू शकता मित्रांनो. ह्या गायचा आपण व्हिडिओ आता कव्हर करणार आहोत. धडाला वगैरे एकदम.
तिला पन्नास गिरायक धुवून तिला कारवड
तर ह्या व्हिडिओ बऱ्यापैकी सर्वच प्रकारच्या मोठ्या वीस लिटरच्या वरच्या गाय आपण कव्हर करतो.
बावीस पिळायची पहिलं तर बावीस. हा, पहिलं बावीस पिळायची.
हो, दाताला कसे?
चार दात.
चार दात. काय किंमत सांगता?
हिची एक लाख वीस हजार.
एक लाख वीस हजार रुपये.
हा,
तर मित्रांनो किंमत पण व्यवस्थित सांगितलेली आहे. कितीपर्यंत होईल फायनल?
देऊ ना पेटीला.
पेटील नाही पण नव्वदला होईल का?
नाही व्हायची ना.
नाही का? नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव पन्नास सहाशे नव्वद सातशे एकोणचाळीस एकोणचाळीस.
अठ्ठ्याण्णव पन्नास सहाशे नव्वद सातशे एकोणचाळीस. तर गाव कोणतं आहे आपलं?
माझं गाव टाकळी. मी
टाकळी. तर पाहू शकता मित्रांनो साडाला वगैरे अल्फा धरलेला आहे.
कारवड बी ना जिन्नस म्हणतात ना, दहा वर्ष गोट्याच्या बाहेर काढायचे नाही कारवड, दहा वर्ष.
तर साडात अंतर आणि ठेप्याला पण चांगली कालवड आहे आणि किंमत पण व्यवस्थित सांगितलेली आहे.
हा, या दोन कारवडी, या प्युअर कारवडी दोन दोन दात.
आपल्या बाजारात ह्या कालवडीची किती किंमत होईल आपापल्या बाजारात, तर हे मला कमेंट करून सांगा.
हा, घ्या कारवडी दोन दोन दात, कारवडी दोन दोन दात.
आणि पाहिजे असेल तर ह्यांना कॉल करू शकता. नाव काय आपलं?
माझं नाव शेख शाहीन.
शेख शहाऐंशी. बरं बरं ठीक आहे.
हे द्या ना दोन दोन दात, हे द्या ना, या प्युअर कारवडी जा घेऊन.
तर मित्रांनो आता हा व्हिडिओ इथेच थांबव थांबवणार आहोत आपण आणि गाभण पार्ट्या गाईचा चालूला दुधावरच्या असणाऱ्या गायींचा व्हिडिओ कव्हर करणार आहोत.
कारवडी ना
तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.
त्रिवणी घेऊन त्रिवणी न्या, त्रिवणी. हा, त्रिवणी न्या, त्रिवणी या.